तर नमस्कार भावांनो मंडळी, आता निघालोय. आता आपल्याला जायचंय. आज अचानक भयानक मुंबई लागलाय आपल्याला, कारण मी मुंबई जातोय. इकडे बघा आता गाडी गाडी घेऊन आलोय तो वरती. आपल्या आता देवाऱ्याच्या इकडे पोहोचलोय. देवाऱ्यात आता आपलीच माणसं आहेत, मावशी वगैरे आहे, त्यांना घेऊन दादरला जायचं आपल्याला, मुंबई दादर. तर व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे समजेल काय रस्ता आणि कुठून काय फकाट जाते वाघ, तर समजेल तुम्हाला. तर चला आता इथून निघालो होते खरं घर आता मला तिथे मावशीला घ्यायचं आपल्या इथून मंडणगडातून. मंडणगडातून बघूया सीएनजी बीएनजी आपला फकाट कार्यक्रम आहे. सीएनजी बीएनजी कायच नाही गाडीत. आता वर जाऊन बघूया सीएनजी आल्या, फोन लावले त्यांना, सीएनजी भरतो आणि जातो पुढे. चला तर पब्लिक आहे बघा फकाट आलाय आता फिरून. आठ दिवस मरत होता कुठे काय माहित नाही, चार दिवस फिरून आलाय मस्तपैकी.
एक घे पेस्ट्री.
हे बघा भावाने आपल्याला खायला आणलं नाही. आणि आज परत रात्री निघायचा परत.
भेटला बाबा एकदाचा, दोन दिवसांनी गावाला आलोय. चला जातोय आता मी पण घरी, उशीर झाला.
किती वाजता निघशील?
निघन अकरा बारा पर्यंत निघन.
आला चार दिवस आहे बघा. शाप अवतार बघा, कपडे बिपडे काय फकाट गँग आहे सगळी.
अवतार का अंगाचा वास नाही येणार.
ओके तर चला तर निघूया. चल मग येतो.
हो.
तर पब्लिक आता आलाय परत इथं मंडणगडा. आता इथून मंडणगडात माणसं गेली तो पण इथं लाईन बघा, फकाट लाईन लागले आता पण सीएनजीला. हा बघा इथं बघा, आता सीएनजीला लाईन बघा किती आहे. आता ह्याच्यात मला नऊ वाजता तिथं गाडी न्यायची आहे.
नाही रे, अर्ध्या तासामध्ये होईल.
बघूया किती टाइम लागतो कसं काय. इथं आपली गाडी इथं आहे. आता इथून किती नंबर आहेत काय बघा तुम्ही.
पंधरा पंधरा नंबर आहे.
दोन्ही साईडला आहेत गाड्या, किती टाइम लागते बघूया.
पंधरा
आता इथून भरूया आणि तिकडे जाऊन माणसं नऊ वाजता घेऊन परत पुढचा रस्ता बघूया आपण. चला तर पब्लिक आपला दादर कॅन्सल होऊन विरार बनलाय आपल्याला. आता आपल्याला विरारला जायचं. आता बघूया. आता सीएनजी बीएनजी भरले इथं फकाट आणि भावना टायर आपला गोठा झालेला गाडीचा, तो पहिला टायर चेंज करून घेतला. आणि का मगाशी पंक्चर झालेला, पंक्चर मीच काढला कारण माझ्याकडे किट बीट आहे, माझ्याकडे किट बीट किट बीट आहे, त्याच्यामुळे हा टायर कुठेतरी पंक्चर झालेला दुपारी. आपण बल पटली हा बघा इथं इथं पंक्चर झालेला, तो मी स्वतःच काढला कारण माझ्याकडे किट वगैरे आहे. आणि चला आता निघूया. हे शेड बघा फकाट. ओके आता इथून निघूया थोड्या वेळातच, मावशीला वगैरे घेऊन विरारला पोहोचू. चला तर आता आलो इथे गोरेगावला. इकडं बघा रात्रीचा भावना सगळा सुनसान आहे इकडं. काय अजून तरी आहेत पब्लिक चालू आहे येऊन जाऊन. आता काय इकडं लाय जरा दिसण्याचा भावना जरा विषय होईल, कारण कालोख झालाय पूर्ण. काय विषय नाही, जरासं समजून घ्या, काय विषय नाही. तर चला आता इथून आपल्या मेन मुंबई गोवा हायवेला लागूया. आता पुढे बघूया कसं काय आहे. पण गोरेगाव मार्गे आला तर तिथे काय जो स्पीड ब्रेकर मरणाचा पक्का स्पीड ब्रेकर, जो पागल चालतंय बघ. चला तर पब्लिक आता आलो आपण मानगावला. हा बघा इकडे मानगावचा लेफ्ट साईडला डेपो आहे.
आई चढ येऊन लावडे असा. बघा भावना, असं ही कंडिशन आहे. आणि हा राईट साईडला जातो तो भावना पुण्याला जातो रस्ता. हा इकडं तर आपल्याला सरळ हा पुण्या साईडला जातो आणि आता आपल्याला सरळ जायचं आहे, त्याच्यामुळे आपण इकडून जातो सरळ जाऊया. तर चला आता जाऊया. अक्षदीप सेठ होते तिथं, आपली ट्रॅव्हल्स आणि श्री समर्थ ग्रुप त्यांचे मालक. तर चला आता इथून निघूया. आता पुढे बघूया काय खाऊन नाही आलो, खाऊया काहीतरी पहिला, पुढच्या पुढे बघूया काय. तर सगळ्या ट्रॅव्हल्स दिसतील भावना आता आपल्याला. चला पब्लिक, आता भूक लागली म्हणून थांबलो इथं आपल्या इंदापूरला. तर या जेवायला वाजलं सव्वा अकरा. जेवायला म्हणजे काय आता चायनीज आणि हेच खायला लागेल, कारण भात खाऊन काय चालणार नाही. तसं खाता मी, काय विषय नाही, गाडी चालवायचा काय विषय नसतं. आता चिल्ली खाऊन आपण निघूया इथून. चिल्ली आणि सूप. चिल्लू गाडी लावूया, खाऊया आणि निघूया. चला भावांनो, आता आलो इकडे कोलाडच्या पुढं. तर प्रवास करताना भावांनो जरा सांभाळून करा, कारण फुल धुका आहे पुढं. बघा काय आहे विषय काय मला पण काय कळला नाही. आता मधीच एवढा काय धुका, काल पण ॲक्सिडेंट पण झाला इकडे बहुतेक मानगावला, तर याच्यामुळेच झाला असेल. कारण भावांनो धुका बघा, आता तर बारा पण नाही वाजले अजून, फुल धक् धुका लागलाय. कमी झाला इथं, परत परत पुढं असेल. जरा प्रवास करताना सांभाळून करा बस, बाकी काय विषय नाही. ओके, स्पीड वगैरे मेंटेन ठेवून गाडी चालवा, रस्ता वगैरे ओके आहे म्हणून पलवू नका जास्त गाड्या. तुम्ही तर दररोजच्या आत, मी आज आलो इकडं, पण सांगायची एक आपलं कर्तव्य आहे, त्याच्यामुळे सांगतो तुम्हाला, काळजी घ्या, गाड्या नीट चालवा. आता आलोय कोलाडच्या पुढं, बघूया चार वाजेपर्यंत पोचतो विरारला, चार वाजेपर्यंत पोचू आपण. नंतर काय तिकडंच वस्ती आहे, तिकडून बघू निघायचं कसं काय येतो. तर चला इथं इथून बघूया पुढं कुठं काय पनवेल वगैरे काय, ठाणा ठाण्यामार्गे जाणार आहे घोडबंदर रोडने. तर चला बघूया आता पुढं. पब्लिक अजून काय रस्ता झालाय ना मुंबई गोवा हायवेची दशा बघा, फकाट जाम फकाट, शाप रस्ता शाप खराब झाला. बघा रस्ता बघा भावांनो, कसा चालवायचा काय करायचा. आणि आपला मेन रोड आहे मुंबई गोवा हायवे. काय बोलणार भावांनो, फकाट आहे फकाट. चला आता आलो इथं वडखल पेनच्या आसपास, केलोटे कोला कोलेटी, काय कोलेटी नाव आहे, कोलेटी केलो केलोटी कोलेटी, ओके काय ते आहे, वाचा तुम्हीच बघा.
ओके चला आता बघूया पुढं. सी एन जी बिन जी भरला इंदापूरलाच सी एन जी. आता डायरेक्ट पुढं बघू, पुढं जमल तिथे भरू. बहुतेक आता विरारला पोहोचवायची आहे गाडी, कारण फुल आहे टाकी सी एन जी. पेट्रोल एकच गाडी आहे, काय विषय नाही. सानवी ट्रॅव्हल्स. ओके, हायवेला गाडी चालवणं वाहन सोपा नाही आहे. तर चला आता जाऊया, बघूया पुढं काय बघायला भेटतं, कुठं आता काय कसं काय बघू पुढं. तर पब्लिक आता आलोय पनवेलला. इकडं बघा आता पनवेलला पोचलोय. आता पुढचा कसा काय आहे बघूया. पनवेल नंतर ठाणे, ठाणे नंतर घोडबंदर रोडने वर चढून बाहेर फकाट. इकडून सरळ गेलो ना भावा, तिकडं मी गाडी घेतली आपली. हा काय तो कल्याण शील फाटा. कधी कधी भावाने इकडं फकाट जाम लागतं आजच्या गावात. ठीक आहे चला तर आता आलोय टोलवर. हा बघा टोल आहे, पण हा काय टोल आपल्याला लागत नाही. सायन पनवेल विभाग महानगर पथक स्थानकावर टोल टोल काय आपल्याला लागत नाही. कार ओनली मधून आपली व्हाईट नंबर प्लेट गाडी असल्यामुळे झापूक झुपूक जाऊ शकतो आपण. आणि इकडून जाऊया. हा बघा टोल. कारण भावना हा रस्ता माहिती आहे बहुतेक, कारण मे महिन्यात फकाट चालतो इकडं आंब्यावर. कारण ह्या रस्त्याला माहिती आहे, इकडं फिरत असतो आम्ही. ह्या रस्ता आपला मे महिन्यातला आता बघा, तुम्हाला बघायला भेटेल भावांनो. मे महिन्यात जेव्हा गाडी चालू होतील आपल्या आंब्याच्या तेव्हा. आजच्या गावात भावाचा टायर झाला पंक्चर, आजच्या वाकडा झाला, फकाट झाला फकाट. ओके तर चला जाऊया. तर बघूया पोचतोय किती ह्याच्यात काय घोडबंदरच्या ट्रॅफिकवर आहे भावांनो. तर ठाण्यात तर जातोय इथून अर्धा एक तास, अर्धा तासात ठाण्यात पोचीन, पण त्याच्या पुढचा आता बघूया घोडबंदरच्या ट्रॅफिकवर सगळा डिपेंड आहे आपला. बघा गाडी पलतोय कशी विषय. चला पब्लिक मुंबईला आला आणि ट्रॅफिक भेटणार नाही असं म्हणणार नाही आपल्याला. ट्रॅफिक आणि सिग्नल ते आहे तर तिकडे आल्यावर ट्रॅफिक आहे इकडे बघा. बघूया आता किती टाइम लागतोय, कसा काय पोचलोय. एक दीड तासात पोचून विरारला, म्हणजे साडेतीन चार वाजेपर्यंत पोचतोय आरामात. मुंबईला भावाने यायचा म्हणजे वास, हा गटाराचा वास आपल्याला पटत नाही, जायला घाण. बाकी काय मुंबईला कोणाला आवडणार, आपल्याला नाही आवडत, म्हणून गावालाच काय तो आपला बरा. चला हळूहळू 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 ट्रॅफिक निघते, जाऊया चला. तर आता पब्लिक आलोय आपण विरार फाट्यावर.
बघा फकाट गाड्यात भावानं काय सांगू तुम्हाला, ज्या आईला थवली कुठे कोण ठोकल सांगू शकत नाही आईच्या गावात. हा बघा इथून लेफ्ट मारायचा, हा सरळ जातो गुजरात वापी सुरत साईडला हा वरती. आणि आपण हा लेफ्ट मारला की खाली विरारला. आता पुढे जाऊन अजून एक लेफ्ट मारायचा आणि आतमध्ये शिरायचा. हा विरार फाटा आहे वरती खालती. आणि आता इथून लेफ्ट मारून जायचं तिकडं, मग आपण पोचू आपल्या लोकेशनवर. तिथून समोर त्यांनी लोकेशन दिलं नाही. आता हा लेफ्ट हा विरार फाटा. ओके चला जाऊया इथून लेफ्ट मारूया आता. चला तर पब्लिक आता आलो इकडं, पोहोचलो आहे रूमवर. तर व्हिडिओ कसे वाटले मला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. तर गाडी लावले खाली, झोपतो थोडा वेळ आणि बघूया उद्याचं नियोजन कसं काय. तर चला भेटू उद्या, बाय बाय.